शालार्थ आयडी घोटाळा विधानसभेमध्ये गाजलाय. राज्यव्यापी एसआयटीनं चौकशी करण्याची मागणी केली. नागपूरचे आमदार प्रवीण दटके यांनी मागणी केली आहे. आमदार प्रवीण दटके यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून हा मुद्दा विधानसभेमध्ये उपस्थित केला. बोगस पद्धतीनं कागदपत्र देऊन खोट्या सह्या करून अनेकांची नियुक्ती झाली आणि या घोटाळ्याचं घोटाळ्यामध्ये एकोणीस अधिकाऱ्यांना आरोपी बनवण्यात आलेलं असून दोषींवर कारवाई सध्या सुरू आहे. शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे.
नागपूर विभागातील शिक्षण भरती घोटाळा, जवळपास एक निवृत्त शिक्षण अधिकारी होते सोमेश्वर नेताम, ते दिवंगत झाले. त्या दिवंगत अधिकाऱ्याच्या बोगस सह्या घेऊन जवळपास सन दोन हजार बारा ते दोन हजार एकोणीस दरम्यान काही शिक्षकांची भरती केल्या गेली. ती कोविड नंतर ती परमनंट दाखवली आणि त्या वर्षाचे एरियर्स काढून शिक्षण विभागातील तत्सम सगळे अधिकारी आणि अनेक शाळांचे संचालक यांनी ते सरकारी पैसे वाटून घेतले.
शालार्थ प्रणाली लॉगिंग I डीचा वापर करून काही चुकीचे प्रकार झालेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये पोलीस विभागाच्या विशेष तपासणी पथकाच्या माध्यमातून एस I T पथक स्थापन करून आणि समांतर शालेय शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून तपास त्या ठिकाणी केला जातो आहे.
शालार्थ आयडी घोटाळा विधानसभेमध्ये गाजलेला आहे. दिवटे यांनी लक्षवेधी मांडत हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. शालार्थ आयडी घोटाळा संदर्भात दादा भुसे यांनी देखील दखल घेतली आहे.